नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मला आज खूप आनंद होतोय कारण माझी अतिशय जवळची मैत्रीण जी आर जे सुद्धा होती माझ्याबरोबर एफ एम रेनबोला, शुभांगी भुजबळ, ती आज माझ्यासोबत आहे आणि तिचा एप्रिल मे नव्याण्णव चित्रपटाचा आज सोहळा, पोस्टर लॉन्च झालं, त्याचप्रमाणे गाणी लॉन्च झाली, ते इथे अनुभव होत आहे आणि खूप अभिमान वाटतोय की आपली आज मैत्रीण एका वेगळ्या चित्रपटातनं, नाटकातनं तिच्या भूमिका आपण बघितल्या आहेत, मालिकात तिला बघितलं आहे, जन्मवारी बघितलेलं आहे, वय मी सावित्रीबाई बघितलेलं आहे आणि आता एप्रिल मे नव्याण्णवमध्ये शुभांगी नेमकी काय भूमिका आहे?
ओके, सो एप्रिल मे नव्याण्णव हा मुळात एक आठवणींमध्ये रमायचा चित्रपट आहे. हे साधारण शीर्षकावरून तुमच्या लक्षात येईल. आणि एप्रिल मे हे आपल्या शाळकरी मुलांचे अगदी जिव्हाळ्याचा विषय, कारण मे महिन्याची सुट्टी, सो तसाच एक साधारण समर हॉलिडे विषय आहे. आणि ज्या आपण आपल्या सुट्ट्या गणेश एन्जॉय केलेल्या आहेत की ही जी जनरेशन आहे नाईन्टीची, त्यांची मे महिन्याची सुट्टी ही खास वेगळी होती. सो त्या आठवणींमध्ये रमणारा हा चित्रपट आहे. सध्या मी एवढंच सांगेन.
या चित्रपटात तू नेमकी कोणाची भूमिका करतेस त्याबद्दल थोडंसं सांग.
मध्ये चार मुलं तुम्हाला मध्यवर्ती भूमिकेत दिसतील, प्रसाद, कृष्णा, सिद्धेश आणि जाई. तर त्यातल्या कृष्णा त्याची आई मी करतेय ह्याच्यामध्ये.
नवीन वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस, तुझे वेगवेगळे उपक्रम आम्ही बघतो, अजून नवीन घेऊन आलेस ते पण सांग.
वाव, हा प्रश्न मला फारच आवडलेला आहे. सो ज्या नाटकाचा तू उल्लेख केला, माझं अगदी काळजाच्या जवळचं नाटक वय मी सावित्रीबाई, जे मराठी आणि हिंदी दोन्ही भाषेत मी करते आणि भारतभर त्याचे प्रयोग करते. सो जरी ते नाटक मी गेले दोन वर्ष करत असले तरी येणारे अनुभव हे अजून काळानुरूप वेगळे येत आहेत. म्हणजे वेगळ्या राज्यातनं जेव्हा मी फिरते, छत्तीसगड, राजस्थान, हरियाणा वगैरे, ते एक वेगळे अनुभव आहे. महाराष्ट्रातल्या खेडेगावांमध्ये आम्ही आता पोचतोय, त्यातले अनुभव खूप वेगळे आहेत. सो त्याच्याबद्दल आपण कधीतरी निवांत बोलू. पुढच्या आगामी प्रोजेक्टबद्दल सांगेन ते म्हणजे एक आशा नावाचा माझा चित्रपट आता लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. दीपक पाटील यांनी दिग दिग्दर्शित केलेला. आपल्याकडच्या आशा वर्कर ज्या आहेत त्यांचं आयुष्य तसं पडद्यावर किंवा मीडियामध्ये समोर आलेलं नाही आहे. सो त्याच्यावर एक चित्रपट आहे, त्याच्याबद्दल सुद्धा सध्या मी एवढंच सांगेन. तो एक चित्रपट लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. अजून दोन नवीन प्रोजेक्ट्स आहेत पण गुलदस्त्यात आहेत. <laughs>
शुभांगी, आज खरंच खूप आनंद होतोय कारण एफ एमवरती आम्ही दोघांनी एकत्र काम केलेलं आहे, को-होस्ट शोज केलेत, पुन्हा एकदा तिथे सुद्धा भेटूया आणि
म्हणजे आज माझ्यासाठी डबल आनंदाचा क्षण आहे की एकतर आठवणींच्या विश्वात घेऊन जाणारा चित्रपट की जिथे आपण म्हणतो की मोबाईल नव्हतं आमच्या आयुष्यात, त्यामुळे आमच्या सुट्ट्या ना इतक्या बहुरंगी बहुढंगी होत्या ना, आम्ही इतकं किती काय काय केलेलं आहे की आम्हाला टी व्हीची पण गरज नाही पडायची. तर आत्ता जे नाईन्टीजच्या काळातले आहेत, जे आता आई बाबा झालेले आहेत, त्यांना एकतर मी सांगेन मुलांना घेऊन जा, त्यामुळे माझ्या चित्रपटाचं प्रमोशन आहे, त्यानिमित्ताने माझा मित्र माझ्याशी बोलतोय. आणि रेनबो किंवा आकाशवाणी हा मुळात आमच्या काळजाचा खूप जिव्हाळ्याचा असा विषय आहे. सो तिकडचे आम्ही एक बेस्ट काय म्हणणार पेअर होतो, बेस्ट फ्रेंड बेस्ट पेअर आम्ही होतो. सो thank you Ganesh की आज एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवर वेगळ्या भूमिकेत आपण भेटलो. Thank you so much.
So खूप खूप शुभेच्छा आणि आपण लोकांनाही सांगूया की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
Yes, नक्की माझ्या मित्राचा चॅनल आहे, आठवणीने सबस्क्राईब करा, लाईक करा.
धन्यवाद.
Thank you.